हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. तहसीलदार परमेश्वर कासुळेंनी दिली जिल्हा परिषद शाळेला सरप्राईज भेट. शिक्षकांची उडाली धांदल. मुलांच्या गुणवत्तेची केली तपासणी. शालेय पोषण आहाराची घेतली चव. मुलांच्या स्वच्छतागृहाची केली पाहणी. विद्यार्थ्यांना भोजनासाठी हॉलची व्यवस्था करण्याच्या केल्या सूचना. शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी मंगळवारी 25 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता अटगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला सरप्राईज व्हिजिट केली. तहसीलदार शाळेत पोहोचताच शिक्षकांची एकच धांदल उडाली. यावेळी तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी शिक्षकांना वीज बिल कोण भरते असे विचारता शिक्षकांनी सांगितले, वीज बिलासाठी अनुदान नसून ॲडजस्ट होत नसल्याने आम्हीच वीज बिल भरतो. सदर वीज बिल ग्रामपंचायतने भरावे अशा सूचना ग्रामपंचायत प्रशासनाला यावेळी तहसीलदार कासुळे यांनी केल्या. शाळेत डिजिटल स्क्रीन आहेत मात्र बंदच, याबाबत देखील तहसीलदारांनी विचारणा केली व स्वतः मुलांची गुणवत्ता तपासली. मात्र यावेळी शिक्षकांनी ठराविक विद्यार्थिनीचे नाव घेत तिला पाढा बोलण्यास सांगितले. यावरून शिक्षकांचे सर्वच मुलांवर लक्ष नसल्याचे निदर्शनास आले. त्यावेळी तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी स्वतः एका विद्यार्थ्याला पाढा बोलण्यास सांगितले व त्याचे कौतुक केले. नेमकी तहसीलदारांनी भेट दिली त्याच वेळेस विद्यार्थ्यांचा पोषण आहार सुरू होता. यावेळी तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी पोषण आहाराबाबत विचारणा करत स्वतः भात खाऊन पोषण आहाराचा दर्जा तपासला. नंतर तहसीलदारांनी मुलांच्या स्वच्छतागृहाची तपासणी केली असता स्वच्छतागृहात अस्वच्छता असल्याचे त्यांना दिसून आले. तेव्हा तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला सूचना केल्या की इतर 10 कामे झाले नाही तरी चालेल, पण पहिले प्राधान्य शाळेला दिले पाहिजे, आरोग्य केंद्राला दिले पाहिजे. याच वेळेस त्यांनी शाळेसाठी पुरेसे पाणी मिळते का याचीही विचारणा केली व शाळेला काही अडचण आहे का असे देखील विचारले. त्यावेळी मुख्याध्यापक व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना जेवणासाठी हॉलची मागणी केली असता तहसीलदारांनी ग्रामपंचायत प्रशासनाला सूचना केल्या की तुम्ही शाळेला हॉल उपलब्ध करून द्या म्हणून. या प्रसंगी तहसीलदार परमेश्वर कासुळेंसह अटगाव ग्रामपंचायत सरपंच लक्ष्मण भोईर, उपसरपंच नामदेव सोखांडे, सदस्य रवींद्र घावट, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. नंतर तहसीलदारांनी आटगाव ग्रामपंचायतच्या प्रांगणात असलेल्या अंगणवाडीला भेट दिली असता अंगणवाडी सेविका गैरहजर असल्याचे दिसून आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या वैशाली गोंधळी, ग्रामपंचायत अधिकारी संजय सावंत, ग्रामपंचायत माजी सदस्य ॲडव्होकेट शेखर उबाळे, आटगाव ग्राम महसूल अधिकारी वाडेकर, पोलीस पाटील श्याम घावट व ग्रामस्थ योगेश गोंधळी उपस्थित होते.
नको, शाळा कुठे आहे? जिल्हा परिषद शाळा जवळ आहे, पाहिजे मला शाळेत
तिकडे पुढे पुढे. गाडी
गावातले मुलं येतात
हा, आजूबाजूचे त्या रस्त्याकरता तो केला
केला ना.
भाऊसाहेब सर बसा.
Hello hello.
Open space.
पहिली ते चौथी.
हॅलो, मराठी शाळेमध्ये आलो आपण.
लाईट बिल कोण भरतं?
मराठी शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये.
अनुदान आहे का?
सर्वांना मिळून वगैरे असं काहीतरी.
पण अनुदान आहे का?
हो, आले ते शाळेमध्ये गेलो होतो.
अनुदान नाही आहे.
लाईट बिलला स्पेशल वेगळं नसतं अनुदान, पण आम्ही अनुदानातच भरतो.
होतं का ऍडजस्ट होतं?
नाही होत.
अनुदान येतं त्यातनं.
नाही, पण ते ऍडजस्ट होतं का ते?
नाही होत ऍडजस्ट, कारण मग आता मध्ये जर जास्त झाला तर आम्ही मिळून पण भरतो.
ग्रामपंचायतीने द्यायला हरकत नाही बरं. मी सगळ्या ग्रामपंचायतीला ते सांगतो, जिल्हा परिषद शाळेला असं लाईट बिलची तरतूद नाही आहे. जर तुमच्या फंडमधून जर देता आलं तर जे काय बाकीचे फंड आहे त्यांना तो चांगल्या कामासाठी वापरता येईल ना. स्क्रीन किती याला नाही बसायचं? स्क्रीन किती क्लासमध्ये? स्क्रीन किती क्लासमध्ये? डिजिटल याला आहे का? चालू आहे? त्याच्यामुळे चालत नाही का?
चालते, टीव्ही चालू आहे.
मग किती दिवस चालते ते रोज?
नाही चालत.
आता कोणता क्लास आहे? काय नाव आहे तुझं?
मरण महेश फडके. मरण महेश फडके.
मुंडे.
बाळा, ते खिडकी उघड.
पूर्ण प्युअर मराठी मीडियमच असेल ना?
हा, प्युअर मराठी. पण इथे मात्र पूर्ण भारतातली लोकं
रूमवाले वगैरे
हा?
पूर्ण भारतातली मुलं आहेत इथे. कंपन्यातून वगैरे आलेले आहेत.
हा.
UP.
अरे मग हिंदी.
MIDC असल्यामुळे सगळे भाषिक आहेत.
सगळे भाषिक आहेत.
अरे बा, मग कसं ऍडजस्ट करता त्यांचं?
नाही, त्यांचा जन्म इथेच त्यामुळे त्यांना मराठी.
मराठी येतं.
बोलून बोलून त्यांचं आता झालंय आणि हिंदी भाषिक पुष्कळ आहेत ना मुलं, पण नेहमी बोलणं वगैरे त्याच्यामुळे झालंय ओके, एवढा काय प्रॉब्लेम नाही.
पाढे येतं का तुम्हाला?
कितीपर्यंत?
सांगा पटकन.
13. तुला तर 13चा.
दर्शना.
बोल तू पण. कितीचा आहे तो? 24. हा, बोल 25. मोठा आवाज.
मोठा आवाज.
25 एके 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 80, 25 पंचे 125, 25 सहा 150, 25 साते 175, 25 आठे 200, 25 नव्वे 225, 25 10 250.
आवाज.
तू 13चा म्हण बरं.
13 13 13 24, 34, 54, 52, 65, 105,
बोलतो बरोबर, जोरात बोल थोडं.
13चा.
भांडताना कसं जोरात बोलताना तसं जोरात बोलायचं.
कोणाचे?
चांगलं आहे, 25चे पाठ आहे तिसरीच्या मुलाला म्हणजे चांगलं आहे. हे याला चालू नाही म्हटले काय?
रिमोट घ्या ना मॅडम.
त्यांचं रिमोट आणलंय, पण ते असेंबल केलेलं असल्यामुळे रिमोट त्याला मॅच नाही होत.
आता किती क्लास तुमच्याकडे?
रिमोट मागून घ्या.
चार क्लास आहे.
चार.
चार क्लासमध्ये स्क्रीन आहे?
हो, प्रत्येक वर्गात आहे.
आणि कुठून उपलब्ध? काय जात आहे? घरून टिफिन आणला?
काही टिफिन आणले, काही डाळ भात.
पोषण आहार चालू आहे ना आता?
हा, दुसरीचा क्लास नाही.
पाण्यावर चालू असेल.
हो हो.
तू काय खातोय रे? काय? तू काय खातोय?
वरती ठेवा बाळा, वरती.
वर ठेव, वर.
वरती ठेवा, ताटावरती ठेवा तुमचे.
डाळ भात खातो. चांगला आहे का?
बोला जरा, बोला.
बोला बोला.
बस बस बस.
साहिल.
आणि तुम्हाला प्यायला पाणी मग? पाणी बॉटल आणली का? मग कुठं पाणी पिणार? बाहेर आहे का? पाणी आहे वाटतं का पाणी?
हो, पाणी आहे, पाणी आहे. पाण्याचं व्यवस्थित.
आवाज येत आहे का आपल्या? पोषण आहार मधला येतो तो.
चव घेतली, फोटो हे चव चव घेतली पोषण आहाराची.
अरे काय बेसिल?
सर, पाणी ना तिकडनं हे फ्लो होत नाही, जात नाहीये ना, त्याचा प्रॉब्लेम. काय
दगड टाकलाय, दगड.
नंतर आहे. मला काय चोकअप झालाय का?
ते करूया मॅडम.
तिथे अडकलं असेल काहीतरी, त्याच्यावर ते पाणी जात नाही.
असेल तर ग्रामपंचायत सहकार्य करत असेल ना.
हे काय आपल्याला का सांगायचं ना जरा.
हा, मग इथे केलं सगळं आपण.
अरे अरे, ग्रामपंचायतने उलट आहे ना, बाकीच्या 10 गोष्टी नाही झाल्या तरी चालेल, पहिले प्रायोरिटी शाळेला दिली पाहिजे.
नाही नाही, करतो करतो.
शाळा असेल, आरोग्य केंद्र असेल, तर आपण फक्त रस्ते ते मस्त शाळा, छान शाळा.
नाही करतो सर.
हा,
सर आता हायस्कूल बघ ना.
पाणी कुठून आहे इथे?
आता पाणी बोरिंगचं आहे.
पाणी बोरवेल आहे. बोरिंगचं टाके टाकतो.
बोरवेल आहे पाणी,
हा, आणि पाण्याचं पण एक कनेक्शन गावातलं आपल्या याचं पण आहे,
गावातला पण दिलेलं कनेक्शन.
म्हणजे पाण्याची अडचण नसेल काही?
गावातलं पण एक कनेक्शन नाही सध्या तरी नाही अजून, म्हणजे थोडं नंतर.
काही अडचण तुम्हाला शाळेसाठी?
शाळेसाठी अडचण आम्हाला जेवणासाठी हॉल वगैरे असं उपलब्ध मिळाला इथे, तर आम्ही तो प्रयत्न करतोय, पण जर काही निधी वगैरे कुठे असेल तर.
तुमच्याकडे नाही का काही फंडिंग, एखादी कंपनी वगैरे?
कंपनी देतात ना आता इथे एक.
पूर्ण शाळात नवीन बांधून दिली हायस्कूल.
नाही, मग एखादा आहे ना त्यांना द्या ना, म्हणजे मुलं जरी स्वयंपाक कुठं बनवता, बनवायला रूम नाही, पण बसण्यासाठी
असं ते आहे, किचन शेड आहे, पण मग आता जागा नाहीये आणि
हा, बस म्हणजे वर्गात बस.
क्लासमध्ये बसण्यापेक्षा ते
हा, एकत्र.
हा, आणि मग बेंचवर इकडे तिकडे कुठेतरी बसतात मुलं तर.
सेपरेट बसतील, एखादा द्या ना. हा, करून द्या.
नाही सर, आता आताच आलेत हेडमास्टर म्हणून, आता त्यांची बदली झाली, त्यांना बोललो आता आम्ही देऊ करून देतो करतो सर.
सांगा तुम्हाला नाही कोणी जर नसेल तर मला सांगा, मी बोलतो, करून द्या.
सर, एक एक फोटो घेऊ.
या या.
Yes sir.
हो
आपल्या
मॅडम या ना.
आपल्या मोबाईल
जा सर जा, मी पाठवून तुम्हाला त्या मॅडमचा नंबर आहे माझ्याकडे.
हा हा.
पाठवलं मॅडमना, त्या
काढेल ना ते,
एक
नंबर आहे माझ्याकडे मॅडमांचा.
माहीत.
आपल्या कॅमेरा त्या मोबाईल नाही.
तेवढे फक्त हॉल उपलब्ध करून द्या त्यांना.
मॅडमच्या समोर जातात.
पुढे चारच मुलं आहेत.
नाही नाही सर, येते 11 लेट हे होतं ना, 11 वाजता येतं.
कोण आहे अंगणवाडी सेविका?
माधुरी गाव इकडे.
कुठं आहे? टायमिंग काय? टायमिंग काय? टायमिंग मुलांचा? हा, किती मुलं आहेत? येतं का डेली तेवढं? म्हणजे आहे काय प्रेझेंटेशन आहे का?
हजेरी बुक दाखवा ना.
ते मॅडमला बोलवा, मॅडम मला. पोलीस पाटलांना पण घेऊन जाते. येत आहे पोलीस, तो टाकीचे पाहून गेले. हा, चल.
हो सर.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.